नमस्कार, मी आपल्यासोबत आहे संपादक कृष्णा शेळके आणि आपण पाहत आहात KT news Marathi. प्रत्येक घडामोडीवर आमची करडी नजर.
ताज्या अपडेट्स, जलद माहिती आणि 100% रिअल न्यूजसाठी फॉलो करा KT news Marathi.
नाही, आता आम्ही महायुतीमध्ये नाही आहे. या भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीस यांनी आमचे नेते आदरणीय साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलं, पण या निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टीला पुरेपूर उत्तर देण्याचं काम राष्ट्रीय समाज पक्ष प्रत्येक जागेवर सीटा उभ्या करून करेल, कारण की याचं प्रत्यय विधानसभेला बऱ्यापैकी आलेलं आहे. आता या स्थानिक स्वराज्य कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहे, या निवडणुकामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीला तोंड घशी पाडल्याशिवाय राहणार नाही.
नगरपंचायत, पंचायत समिती जे नगर परिषदेचे जे इलेक्शन सुरू आहे, त्याच्यामध्ये काय भूमिका आहे?
आम्ही प्रत्येक ठिकाणी फुल नाही तर फुलाची पाकळी म्हणून आम्ही प्रत्येक तालुक्यात नगर परिषद असेल, नगरपंचायत असतील, आमचे किमान 2-2, 5-5 सीटा तरी आम्ही उभं करण्याचं काम करतोय. आमचे सहकारी मित्र प्रकाश बिलवाले साहेब यांच्या नेतृत्वात पैठणमध्ये आम्ही नगराध्यक्ष पदाचा उमेदवार सुद्धा त्या ठिकाणी देतो. आम्ही स्वतंत्र लढणार नाही, आमची कुठल्याही पक्षाशी अलायन्स नाही आहे. जर ठरलं, आमचे नेते माननीय महादेव जानकर साहेब आणि प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू, अजित नवले, राजूभाऊ शेट्टी असतील, यांच्यासोबत कदाचित आमची युती होऊ शकते. पण हा आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी जर निर्णय घेतला.